नमस्कार मी रवी कस्तुरे डेप्युटी मॅनेजर श्रीनगर कॉलनी शाखा आमच्या इथे आज आपल्या एसबीआय रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे तरी त्यास चांगला उत, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे बरेच युवक तसेच बँकेचे ग्राहक स्वयंस्फूर्तीने इथे रक्तदान करत आहेत तरीही मी तुम्हाला बाकी सर्वांनाही आवाहन करतो की त्यांनी सुद्धा इथे जास्तीत जास्त रक्तदान करावं वर्धापन दिनानिमित्त दिना दरवर्षी दर रक्तदान शबिराच दर आयोजन केलं जाते वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी आपल्या एसबीआय बँकेतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते आणि तसेच बँकेतर्फे आणि खपेटी तर्फे आपण त्यांना सर्व रक्तदान करत्यांना एक प्रमाणपत्र व प्रोत्साहनपर गिफ्टण देत आहोत